मित्रांनो नमस्कार, वंदे मातरम, भारत माता की जय. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस सतरा सप्टेंबर रोजी साजरा केला जात आहे. हा त्यांचा वाढदिवस म्हणजे आनंदाचा क्षण संपूर्ण जगभर साजरा केला जाणार आहे. विविध कार्यक्रम, विविध उपक्रमाच्या माध्यमातून समाजाची सेवा करून हा त्यांचा वाढदिवस साजरा केला जाणार आहे. अ, आपलं जे सरकार आहे, राज्यातलं आणि केंद्राचं सरकार, हे विविध योजना, विविध उपक्रम राबवणार आहे गोरगरीब जनतेसाठी आणि युवक युवतीसाठी. तरुण पिढीला हाताला काम मिळावं, तरुण पिढीच्या बुद्धीला चालना मिळावी यासाठी अ, कौशल्य विकास स्वयंरोजगार हे जे मंत्रालय आहे, ज्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी एक योजना आखली आहे की ज्या योजनेच्या माध्यमातून पंच्याहत्तर हजार तरुणांना, मुला मुलींना विविध व्यवसायांचं प्रशिक्षण मिळणार आहे आणि ते प्रशिक्षण त्यांच्याच जिल्ह्यात मिळणार आहे. म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये कोणत्या व्यवसायाची गरज आहे की ज्या व्यवसायामध्ये त्या तरुणांना रोजगार मिळू शकतो, त्या व्यवसायाची व्यवसायाचं प्रशिक्षण त्यांना प्रशिक्षण वर्गामध्ये दिलं जाणार आहे. आणि कौशल्य विकास योजनेच्या अंतर्गत जे प्रशिक्षण मिळणार आहे त्याच्या माध्यमातून तो रोजगार त्यांना उपलब्ध झाल्यामुळे तो तरुण किंवा ती तरुणी स्वतःच्या पायावर उभी राहू शकते. अत्यंत सुंदर असा हा उपक्रम आहे. अ, हा कौशल्य विकास योजना, कौशल्य आणि स्वयंरोजगार ही जी योजना आहे ही सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान अ, प- सेवा पंधरवडा म्हणून हा साजरा केला जाणार आहे. याच्या अंतर्गत या युवती आणि युवकांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आपल्या सर्वांचेच लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वात आपलं राज्य सरकार गोरगरिबांसाठी, युवकांसाठी खूप चांगलं काम करत आहे. आणि त्यामुळे हे जे अ, कौशल्य विकास आणि स्वयंरोजगार या योजनेअंतर्गत पंच्याहत्तर हजार तरुणांना आज प्रशिक्षण मिळणार आहे वेगवेगळ्या व्यवसायाचं. तर मी सगळ्या तरुण विद्यार्थ्यांना, मुलांना, मुलींना एक आवाहन करेन की ह्या सेवा पंधरवड्याचा लाभ घ्यावा आणि एक प्रशिक्षण घेऊन प्रशिक्षित युवा म्हणून समाजामध्ये एखादा उद्योगधंदा, नोकरी करण्यासाठी आपण आपण प्रयत्न करावा.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस हा वेगवेगळे उपक्रम राबवून, वेगवेगळे कार्यक्रम राबवून संपूर्ण समाज, संपूर्ण देशात आणि संपूर्ण जगभर हा त्यांचा वाढदिवस आनंदाने साजरा केला जातो. प्रत्येकजण एक संकल्प घेत असतो आणि या ठिकाणी मी सुद्धा एक संकल्प घेतला आहे की जे अँड्रॉइड फोनचा वापर हा मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्याच्यामुळे तरुण वर्गावरती, त्याच्या त्याच्या मानसिकतेवरती, त्याच्या स्मरणशक्तीवरती फार मोठा परिणाम होतोय, त्याच्या आरोग्यावर फार मोठा परिणाम होतोय. आणि म्हणूनच मी एक संकल्प घेतला आहे की मी जे पालक आहेत किंवा जे विद्यार्थी आहेत, तरुण वर्ग आहे जो मोठ्या प्रमाणामध्ये अँड्रॉइडचा वापर करतोय आणि त्यामुळे त्यांच्या शरीरावर होणारे जे दुष्परिणाम आहे ते दुष्परिणाम त्यांना भेटून त्यांना मी सांगणार आहे की बाबा या अँड्रॉइड फोनचा जर जास्त वापर केला तर निद्रानाश नावाचा आजार होऊ शकतो. झोपच जर लागत नसेल तर शरीरावर परिणाम होतो आणि शरीरावर परिणाम काय होतो तर स्मरणशक्ती कमजोर होते, नजर कमजोर होते आणि महत्त्वाचं म्हणजे जर शरीराच्या वरच्या भागामध्ये छातीजवळ ठेवला तर हृदयावर परिणाम करतो हा अँड्रॉइड फोन आणि जर खिशात ठेवला खाली तर आपल्या प्रजनन व्यवस्थेवर तो परिणाम करतो. पाठीचे दुखणं सुरू होतात, मानेचे त्रास सुरू होतात आणि अत्यंत भयंकर आजार ह्या अँड्रॉइडच्या अतिवापरामुळे होऊ शकतो आणि तो म्हणजे कर्करोग, कॅन्सरसारखा भयानक आजार या अँड्रॉइड फोनमुळे होऊ शकतो. आणि म्हणून अँड्रॉइड फोनचा अतिवापर जे करणारी लोकं आहेत किंवा विद्यार्थी आहेत त्यांना मी हे पटवून देणार आहे की याचा फायदा आणि तोटा कशा प्रकारे, तुम्हाला फायदा कसा होऊ शकतो आणि त्याचं नुकसान कसं होऊ शकतं. कसं आहे मित्रांनो, ह्या तंत्रज्ञानाचे दोन, तंत्रज्ञान जेव्हा येतं तेव्हा दोन, त्यामध्ये एक एक चांगलं आणि वाईट असे दोन गोष्टी असतात. आता तंत्रज्ञान खूप चांगलं आहे, त्याचा वापर माहिती घेण्यासाठी करा, त्याचा वापर अभ्यासासाठी करा, त्याचा वापर तुम्ही एखादा महत्त्वाची गोष्ट असेल किंवा एखाद्या योजना असेल ती समजावून घेण्यासाठी करू शकता किंवा तुम्ही ह्या अँड्रॉइड फोनच्या वापरातून संभाषण वगैरे करू शकता, चर्चासत्रामध्ये भाग घेऊ शकता वगैरे. पण त्याच्या व्यतिरिक्त ह्या अँड्रॉइड फोनचा वापर गाणी बघण्यासाठी, फेसबुक, व्हॉट्सअप, रील तयार करण्यासाठी याच्यासाठी मोठ्या प्रमाणात करू नका. गेम खेळण्यासाठी करू नका. एक ठराविक पंधरा वीस पंचवीस मिनटं आपण हा मोबाईल बघितला तर ठीक आहे, ओके, पण पंधरा वीस मिनिटानंतर आराम करा, म्हणजे तो मोबाईलपासून जरा लांब राहा. रात्री झोपायच्या म्हणजे संध्याकाळ झाली की मोबाईलपासून लांब राहा, मोबाईलचा वापर करू नका. संध्याकाळी मोबाईल वापरायचं बंद करा. अंधारात तर अजिबात वापरू नका. सकाळी उठल्यानंतर लगेच मोबाईल घेऊ नका. कमीत कमी एक दोन तास तरी तो मोबाईलपासून तुम्ही लांब राहा. झोपताना हा मोबाईल आपल्यापासून कमीत कमी तीन ते चार फूट अंतरावर आपण ठेवायला हवा. अशा काही सगळ्या गोष्टी आपण आपण सगळ्यांनी त्याचं पालन केलं पाहिजे.
आणि आता आपण बघतोय की समाजामध्ये एक विकृती तयार झालेली आहे अशी की मुलगा रडतोय म्हणून त्याला मोबाईल द्यायचा, मुलगा जेवत नाही म्हणून त्याला मो-, मोबाईल द्यायचा, आणि ती आई बिचारी काय करते, चला तो रडतोय म्हणून त्याला मोबाईल दिला, आई झाली मोकळी. पण मुलाचं आरोग्य काय, तर मुला, मुलाच्या आरोग्यावरती फार मोठा परिणाम त्या अँड्रॉइड फोनचा होतोय. एकदा खेळणं म्हणून त्याच्या हातात आलं आणि त्याला त्या खेळण्याची आवड निर्माण झाली की तो दुसरी ठिक-, दुसऱ्या कुठल्याही ठिकाणी बघणार नाही, त्याचं लक्ष कुठेही लागणार नाही, त्याचं लक्ष फक्त त्या मोबाईलमध्ये. म्हणजे जेव्हा जेव्हा तो रडेल तेव्हा तेव्हा मोबाईल दिला, त्याला ती सवय लागली आणि सवय ही घातक होऊन भविष्यात त्याला फार मोठा आजार होऊ शकतो आणि मुलगा कमी वयात दगावू शकतो. ही तरुण पिढी भारताचं भविष्य आहे, आपलं भविष्य आहे आणि म्हणून ह्या तरुण पिढीला आपण सांभाळलं पाहिजे. दोन हजार सत्तेचाळीसला भारत विकसित राष्ट्र होईल. आज जगातली सर्वात मोठी अत्यंत वेगाने वाढणारी आपली अर्थव्यवस्था, वेगाने प्रगती करणारी आपली अर्थव्यवस्था, आज आपण जगामध्ये चौथ्या क्रमांकावर आहोत. लवकरच आपण जगातली सर्वात मोठी तिसरी आर्थिक महासत्ता होणार आहोत. देश विकसित होणार आहे आणि अशा अवस्थेमध्ये आपला तरुण युवा हा, अ, विकलांग होता कामा नये. मानसिकदृष्ट्या विकलांग जर असेल तर हे सुंदर जग, हे सुंदर भारत बघण्यासाठी त्या तरुणांनी त्या ठिकाणी चांगल्या स्थितीमध्ये असणं गरजेचं आहे. सकाळी लवकर उठा, पहाटे लवकर उठा, पाणी प्या, ब्रश शौचालय झाल्यानंतर योगा व्यायाम करा, आरोग्याची काळजी घ्या. जेवढी तुम्ही आरोग्याची काळजी घ्याल तेवढा तुमचं स्मरणशक्ती वाढेल. झोप चांगली घ्या आणि स्मरणशक्ती वाढली तर तुमचा अभ्यास कमी वेळात होईल. तुम्ही भारताचं भविष्य आहात. ह्या, अ, आत्मनिर्भर भारताच्या माध्यमातून, म्हणजे आत्मनिर्भर भारत होतोय आणि त्याच्या माध्यमातून विकसित भारताकडे आपली वाटचाल चालू आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस आत्मनिर्भर भारताच्या माध्यमातून विकसित भारताच्या दिशेने घोडदौड ही चालू आहे आणि ह्या वाढदिवस त्यांचा जो सुरू होतो आहे सतरा सप्टेंबरला, आपण सर्वांनी सेवा कार्य करून गोरगरिबांना वेगवेगळ्या योजनांची माहिती देऊन तर तरुणांना ह्या सेवा पंधरवड्यामध्ये सहभागी घेण्यासाठी त्यांना, अ, त्यांना त्या ठिकाणी प्रवृत्त करून स्वयंरोजगार त्यांना देऊन स्वतःच्या पायावर युवकांना उभं करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. पुन्हा एकदा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा जो सतरा सप्टेंबर रोजी जो वाढदिवस आहे तो वाढदिवस आपण सर्वांनी आनंदाने साजरा करावा, समाजाची सेवा करावी आणि सेवा कार्य करत असताना आपल्याला जे पुण्य मिळणार आहे, आनंद मिळणार आहे, याच्यापेक्षा दुसरा, दुसरा कुठलाही आनंद नसेल मित्रांनो. पुन्हा एकदा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो आणि माझंही आयुष्य त्यांना लाभो, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान.